नमस्कार मंडळी मंडळी आज दिनांक सव्वीस जानेवारी आणि आपणा सर्वांना माहिती आहे की सव्वीस जानेवारी ही सर्वांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आणि आनंदाचा दिवस असतो, तो म्हणजे प्रजासत्ताक दिन. मंडळी, आपणा सर्वांना जे आहे प्रजासत्ताक दिनाच्या जे आहेत हे खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा जो आपण विषय निवडलेला आहे तो विषय निवडलेला आहे तो म्हणजे उन्हाळी बाजरी संपूर्ण व्यवस्थापन. यामध्ये असे छोटे छोटे सर्व आपण बारकावे यामध्ये कव्हर केलेले आहेत. तर आपण बाजरीचं संपूर्ण व्यवस्थापन पाहूया. बाजरी हे पीक सहनशील आणि धान्याबरोबरच आपल्याला चारा सुद्धा देणारे एक पीक आहे. फक्त याचा जर आपण विचार जर करतो जर म्हटलं, फक्त हे थोडंसं उन्हाळ्यात लागवड करत असताना योग्य ती काळजी जर घेतली तर उत्पादन आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने येते. सोबतच आपल्याला उन्हाळी हंगामात उष्ण आणि कोरडा हवामान असल्यामुळे पिकाची वाढ सुद्धा योग्यरित्या होते. बऱ्यापैकी आधी जर थोडीशी थंडी जर राहिली तर ते व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे वाढीच्या अवस्थेला आपल्याला थोडंसं व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होण्यासाठी थोडंसं जड जाते. त्यामुळं उष्ण आणि कोरडं जर हवामान असेल तर त्याची पोषक जे हवामान आहे म्हणजे वाढीसाठी ते म्हणजे उष्ण आणि कोरडं हवामान असल्यामुळं तिथं वाढ खूप चांगल्या पद्धतीने होते. वेळेवर पेरणी केल्यास धान्यासोबतच कडब्याची सुद्धा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने चारा मिळतो. जर आपण वेळेवर पेरणी केली, योग्यरित्या जर पेरणी केली तर आपल्याला धान्य तर मिळतेच आणि सोबतच जे आहे हे आपल्याला चारा सुद्धा मिळते. त्याचमुळं बाजरी हे पीक अत्यंत महत्वाचे तृणधान्य पीक आहे. बाजरी जे आहे हे अत्यंत महत्वाचं तृणधान्य पीक आहे. उन्हाळ्यात हवामान कोरडे असल्याने रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा तिथं खूप कमी प्रमाणात होतो. उन्हाळ्यात जे आहे हे थोडंसं आपण खरीपाचा जर विचार केला म्हटलं तर त्यावेळेस पाऊस सतत चालू असतो. बऱ्याच बऱ्याच वेळेस जे आहे रब्बीमध्ये दमट वातावरण होते किंवा उष्णता वाढते, तर अशा वेळेस जे आहे रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. त्याच्यामध्ये दोन महत्वाचे रोग आहेत, ते म्हणजे आपला एक आरगट रोग आहे आणि एक गोसावी रोग आहे. तर जर या हंगामात उन्हाळी हंगामात जर आपण लागवड जर करतो म्हटलं तर तिथं रोग रोगाचा जे आहे प्रादुर्भाव आपल्याला तिथं कमी प्रमाणात जाणवते. त्याचमुळं धान्य जे आहे आपल्याला कडबा आणि पीक हे दोन्ही सुद्धा उत्तम उन्हाळ्यामध्ये आपल्याला घेता येतात. त्यानंतर जमिनीची निवड आणि मशागत. जमिनीची निवड करत असताना बाजरीसाठी जे आहे पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन आवश्यक आहे. त्यामुळं पाण्याचा जिथं उत्तम निचरा होते अशी जमीन आपण निवडावी. बऱ्याच वेळेस जिथं चिबाड जमीन, पानपसंत जमीन आहे अशा जमीन आपण निवडू नये. जमीन हलके ते मध्यम निवडणे गरजेचे आहे. तसं थोडंसं भारी जरी जमीन असेल तरी सुद्धा हे पीक खूप चांगल्या पद्धतीने येते.
भारी, हलकी ते मध्यम जमीन निवड, एकदमच भरकाट जमीन नका निवडू, भारी आणि हलकी मध्यम जमीन निवडणं आपल्याला गरजेचे आहे. सोबतच जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असताना पेरणी करावी. पेरणी करत असताना जमिनीमध्ये ओलावा असताना आपण पेरणी करावी. जमीन भुसभुशीत होण्यासाठी रोटावेटर किंवा नांगरणीचा नांगरणी जर करत असाल तर तुम्हाला दोन तीन वेळेस नांगरणी करणं गरजेचं आहे. रोटा जरी केला तर एक, एक वेळेस जरी रोटा केला तरी चालून जाते. आणि भुसभुशीत करण्यासाठी जे आहे रोटावेटर किंवा आपल्याला नांगरणी करणं करणं हे गरजेचं आहे. पिकाचा योग्य कालावधी आणि एकरी बियाण्याचे प्रमाण, आपल्याला कुठल्या कालावधीत पीक लावणं गरजेचं आहे तर त्याचा योग्य कालावधी आहे. उन्हाळ्यासाठी आपल्याला बाजरी लागवड करायची, त्यामुळं पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्याला बाजरीची पेरणी करणं गरजेचं आहे. या कालावधीत लागवड करावी आणि कमी तापमानात पेरणी आपण टाळावी. जसं सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की थंडी जर जास्त असेल तर तिथं व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होत नाही, त्यामुळे उष्ण आणि उष्ण तापमान किंवा कोरडा आणि उष्ण हवामान त्या पिकाला मानवते. त्यामुळे थोडीशी जास्त थंडीत एकदा लागवड करणं, आता थोडीशी थंडी पण कमी झालेली आहे, आता तुम्ही लागवड करायला अडचण नाहीये, पण जास्त थंडीमध्ये त्याची लागवड टाळावी. एकरी बियाण्याचे प्रमाण जर विचार करतो म्हटलं तर दीड ते दोन किलो बियाणे एकरी आपल्याला पुरेसे आहे. दीड ते दोन किलो बियाणे जे आहे हे एका एका एकरासाठी आपल्याला पुरेसं आहे. पेरणी पद्धत आणि त्याचं अंतर, पेरणी करताना कुठल्या गोष्टी महत्वाच्या येतात तर सगळ्यात पहिली आहे पेरणीपूर्वी शेत ओलून वापसा आल्यानंतर पेरणी करावी. ज्यावेळेस आपण आपल्याला पेरणी करायची असेल तर तिथं थोडंसं ओलून घ्या, ओलून घेतल्यानंतर जे आहे नंतर तिथं पेरणी करा. त्याच्यानंतर पेरणीसाठी जे आहे दोन चाळीच्या पाभरीचा वापर करावा. म्हणजे काय होईल, जर दोन चाळीच्या पाभरीचा जर वापर केला तर एकाच वेळी जे आहे तुम्हाला खत सुद्धा देता येईल आणि बियाणे सुद्धा तुम्हाला एकाच वेळेस पेरता येईल. त्यामुळे तुम्हाला डबल डबल मेहनत करण्याची गरज नाही. त्यामुळं आपल्याला दोन चाळीच्या पाभरीचा वापर करणं तिथं गरजेचं आहे. आणि अंतराबद्दल जर सांगतो म्हटलं तर दोन ओळीसाठी जे आहे पंचेचाळीस सेंटीमीटर म्हणजे दीड फूट आणि दोन रोपातील अंतर पंधरा सेंटीमीटर म्हणजे अर्धा फूट. याचा जर विचार करतो म्हटलं तर आपल्याला साधारणतः दीड बाय सहा दीड बाय अर्ध्या फुटावर जे आहे आपल्याला पेरणी करणं गरजेचे आहे. पंचेचाळीस जो आपला सवा आहे रेग्युलर पंचेचाळीस सेंटीमीटरचा, ते आपल्याला दीड फुटाचा सवा ठेवायचा आणि दोन रोपातलं अंतर जे आहे हे अर्धा फूट आपल्याला अंतर ठेवायचं आहे. आणि बियाणे जे आहे दोन ते तीन सेंटीमीटर पेक्षा जास्त खोल पेरू नये. बियाणं जर पेरायचं असेल तर दोन ते तीन सेंटीमीटरच्या अंतरानं खोलीवर जे आहे हे पडणं गरजेचं आहे. हे झालं लागवड पद्धत आणि अंतर. त्यानंतर <clears throat> जातीची निवड. जातीची निवड करत असताना काही फार महत्वाच्या गोष्टी असतात, त्यामध्ये आपण सगळ्यात जाती घेतलेल्या आहेत. मंडळी, आपण बऱ्याच दिवसापासून जे आहे आपली जी जात आहे ती आपण शिफारस करत असतो, ती म्हणजे पंढरी.
या पंढरीचं वैशिष्ट्य काय काय आहे आपण बघूया. सगळ्यात पहिले पिकाचा कालावधी जो आहे हा नव्वद ते पंच्याण्णव त्र्याण्णव ते पंच्याण्णव दिवस आहे, पण साधारणतः त्र्याण्णव ते पंच्याण्णव दिवसात ती निघून जाते. त्याच्यानंतर कणसाची लांबी जर विचार करतो म्हटलं पंधरा ते अठ्ठावीस सेंटीमीटर म्हणजे जवळपास एक फुटापर्यंत याची कणसाची लांबी आहे, एकदम घट्ट कणीस आहे. त्याच्यानंतर झाडाची उंची जर म्हणतो म्हटलं तर साडेपाच ते सहा फुटापर्यंत याची उंची आहे, म्हणजे साधारणतः एकशे पासष्ट ते एकशे सत्तर सेंटीमीटर याची उंची आहे. आर्गट व गोसावी रोगासाठी सहनशील आहे. घट्ट कणसामुळे दमदार उत्पादन, चमकदार आणि टपोरे दाणे. त्यानंतर चार ते पाच फुटवे आणि हिरवागार चारा, म्हणजे फुटव्यांची संख्या जी आहे हे चार ते पाच फुटवे येतात आणि शेवटपर्यंत हिरवा राहतो, त्यामुळे चाऱ्यासाठी सुद्धा उपयोगी पडतो. त्याच्यानंतर लवचिक असल्यामुळं पडणार नाही, लोळणार नाही. बऱ्याचशा वेळेस काय होते, बाजरी जी आहे लॉजिंग होते, म्हणजे झोपते, लोळते, तर हे पडण्याप्रती जे आहे हे सहनशील आहे, कारण त्याचं स्टेम जे आहे हे खूप चांगल्या पद्धतीचं आहे. त्यानंतर पाण्याचा ताण सहन करणारे आणि अधिक उत्पादन देणारे वाण ते म्हणजे बाजरा पंढरी. जर मिळाली आपल्याला सहजरित्या उपलब्ध झाली तर तुम्ही एक तरी बॅग नक्की पेरून पहा. त्यानंतर अजून इतर काही कंपन्यांच्या जाती जे येतात त्या सुद्धा आपण बघूया. मंडळी, इतर कंपन्यांमध्ये मी तुम्हाला बुस्टरच्या पंढरीबद्दल सर्व सांगितलं, जातीचे वैशिष्ट्य वगैरे. निर्मलची जी आहे ते आहे बावनशे ऐंशी म्हणून आहे, साधारणतः हे सुद्धा ऐंशी पंच्याऐंशी दिवसाच्या वरतीच घेते. त्याच्यानंतर शबरी जे आहे हे थोडंसं दहा बारा दिवस लवकर येते. त्याच्यानंतर नाथ सीडचं जे आहे सतरा सतरा म्हणून आहे, ती जात सुद्धा चांगली आहे. त्याच्यानंतर धान्याची आहे सातशे एकोणचाळीस, अठ्याहत्तर बहात्तर, मुरली म्हणून सहासष्ट नंबर येते. त्यानंतर मैकोची जी आहे बावीस चाळीस आहे, हायटेकची बेचाळीस बेचाळीस आहे आणि ॲडव्हान्टाची जी आहे पी ए सी नऊशे अडतीस आहे आणि पायनरची जी आहे शहाऐंशी एम चौऱ्याहत्तर आणि पंचगंगाची जी आहे ती म्हणजे पाचशे दहा. तर मंडळी, हे इतर कंपनीच्या संकरित जाती ह्या आपण बघितल्या. तसंच विद्यापीठाच्या सुधारित जातीबद्दल जर बघतो म्हटलं आपण तर एक आहे धनशक्ती, दुसरा आहे फुले आदिशक्ती, तिसरी व्हरायटी आहे फुले महाशक्ती. ह्या विद्यापीठाच्या जाती सुद्धा चांगल्या येतात, ज्या तुम्हाला अनुभव येतात त्या तुम्ही जाती पेराव्यात. तर मंडळी, हे झालं तुम्हाला जातीबद्दल सविस्तर माहिती सांगितली. त्यानंतर महत्वाचं जर म्हटलं तर ते म्हणजे बीज प्रक्रिया. बीज प्रक्रिया जी आहे या दोन प्रकारच्या आपण बीज प्रक्रिया सांगितलेल्या आहेत. एक म्हणजे ती म्हणजे जैविक बीज प्रक्रिया.
जैविक बीज प्रक्रियामध्ये काय दिलं, एनपीके बूस्ट डीएक्स दिलेलं आहे आपण पाच ग्रॅम. एनपीके बूस्ट जे आहे डीएक्स हे जमिनीमध्ये अनुपलब्ध नत्र स्फुरद आणि पालाशाला उपलब्ध स्वरूप स्वरूपात हे तुम्हाला पेरल्यानंतर जे आहे ज्यावेळेस पहिलं त्याला व्हाईट रूट्स निघते त्यावेळेस उपलब्ध करून देण्याचं काम हे एनपीके बूस्ट डीएक्स करत, ते जैविक खत आहे. त्याच्यानंतर ट्रायकोबूस्ट डीएक्स जे आहे हे दहा ग्रॅम. ट्रायकोबूस्ट डीएक्स जे आहे हे आपल्याला जमिनीतील ज्या काही उपद्रवी आपलं जमिनीतील ज्या काही हानिनाशक ज्या बुरशी येतात, हानिकारक ज्या बुरशी येतात त्या बुरशींना नायनाट करण्याचं काम हे ट्रायकोबूस्ट डीएक्स करत आणि जास्त कालावधीपर्यंत टिकून राहील. त्यानंतर रायझर जे आहे पाच मिली, जर तुम्ही एनपीके बूस्ट डीएक्स पाच ग्रॅम, ट्रायकोबूस्ट डीएक्स दहा ग्रॅम आणि रायझर जर पाच मिली प्रति किलो बियाण्यासाठी जर वापरलं तर तुमची चांगली जोमदार वाढ बी होईल, व्हाईट रूट्स बी चांगले राहतील आणि अन्नद्रव्याचा अपटेक सुद्धा चांगल्या पद्धतीत होईल. तर ही झाली जैविक बीज प्रक्रिया. त्यानंतर जर रासायनिक बीज प्रक्रियामध्ये जर जातो म्हटलं तर त्यामध्ये रिहांश घ्यायचं चार मिली प्रति किलो बियाण्याला, अधिक त्याच्यासोबत जोरमेट घ्यायचं तीन मिली. जोरमेट आणि रिहांश एकत्र करून घ्यायचं आणि त्याला जे आहे आपल्याला प्रति किलो बियाण्याला हे आपल्या या पद्धतीने आपण त्याचा वापर करू शकतो. मंडळी, कुठलंही पेरणी करत असताना, कुठलंही बियाणं पेरत असताना नक्की त्याला बीज प्रक्रिया आवश्यक करा. त्यानंतर खत व्यवस्थापनाबद्दल जर बघतो म्हटलं आपण तर जसं आपण द्विदलवर्गीय पिकाला जे आहे फॉस्फरस सगळ्यात जास्त सांगतो, ज्याची डाळ तयार होते. मग सोयाबीन आलं, मूंग आलं, उडीद आलं, तूर आली, हरभरा आला, भुईमुंग आलं. तसंच हे एकदल वर्गीय पिकामध्ये जे आहे याला स्फुरद आणि पालाश हे दोन्ही सुद्धा याला लागतात, पण त्याच्यापेक्षा थोडंसं नायट्रोजन थोडंसं जास्त लागते नत्र. तर त्यामुळे जे आहे याला आपण खत व्यवस्थापन करत असताना सगळ्यात लागवडी बरोबर म्हणजेच पेरणी सोबत काय द्यायचं आपल्याला, एकरी डीएपी जे आहे एक बॅग अधिक पंचवीस किलो पोटॅश म्हणजे अर्धी बॅग, एक बॅग डीएपी अधिक अर्धी बॅग पोटॅश द्या आणि सोबत एनपीके बूस्ट डीएक्स हे पाचशे ग्रॅम द्या. त्यानंतर दुसरी जी मात्रा आहे हे उगवणीनंतर जे आहे साधारणतः पंचवीस ते तीस दिवसादरम्यान युरिया फक्त अर्धी बॅग द्या, त्याच्यासोबत पी बूस्ट डीएक्स हे पाचशे ग्रॅम द्या. आणि तिसरी मात्रा जी आहे ते आपल्याला चाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान युरिया द्यायचा आहे पंचवीस किलो म्हणजे अर्धी बॅग युरिया, सोबत झिंक सल्फेट देणं आहे हे आपल्याला पाच किलो झिंक सल्फेट द्या आणि सोबतच केलिप डीएक्स द्या. म्हणजे इथं तुम्हाला फॉस्फरस दिलं, इथं केलिप डीएक्स दिलं आणि पहिल्या याच्यात एनपीके बूस्ट डीएक्स दिलं. वाढीच्या अवस्थेत जे आहे हे तुम्हाला एनपीके बूस्ट डीएक्स दिलं.
पी बूस्ट डी जे आहे हे तुम्हाला फुटवे अवस्था आणि व्हेजिटेटिव्ह ग्रोथच्या अवस्थेत जे आहे फुटव्याच्या पुढे पोटऱ्याच्या पुढे जी अवस्था देते त्यात पी बूस्ट दिलं गेलं तुम्हाला. आणि दाना भरण्याच्या अवस्थेत पुढे जे आहे तुम्हाला पोटॅशचा जास्तीत जास्त वापर व्हावा, अपटेक व्हावा. आणि जर तुम्ही तिथं पालक जर उचलल्या गेलं तर पानाची जाडी सुद्धा वाढल, रोगांना सुद्धा कमी बळी पडेल. याच्यासाठी के लिप डीएक्स जे आहे हे पाचशे ग्राम दिलं. तर अशा साधारणतः लागवडीबरोबर एक मात्रा दिली, त्यानंतर दुसरी आणि तिसरी मात्रा जी आहे युरियाची फक्त दोन वेळेस विभागून दिलेली आहे. तर या पद्धतीने आपण याचं व्यवस्थापन करणं, खत व्यवस्थापन करणं हे गरजेचं आहे. जर तुम्ही स्फुरदची मात्रा सिंगल सुपर फॉस्फेटच्या माध्यमातून जर देत असाल तर तिथं कॅल्शियम आणि सल्फर जे आहे हा अतिरिक्त सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्याला मिळतात. त्यानंतर आंतरमशागत आंतरमशागत करत असताना साधारणतः पेरणीनंतर पंधरा दिवसाच्या दरम्यान विरळणी करून जे आहे एका ठिकाणी एकच जोमदार कोंब ठेवावा किंवा रोप ठेवावा. आणि पीक सुरुवातीच्या तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान तोपर्यंत तरी आपल्याला कमीत कमी तणमुक्त शेत ठेवणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला जे आहे आपल्याला दोन वेळा जे आहे कोळपणी किंवा खुरपणी करणं गरजेचे आहे. जर तुम्ही तणनाशक वापरून सुद्धा तण विरहित ठेवत असाल तरी सुद्धा चालेल, किंवा कोळपणी करा किंवा तुम्ही डवरणी करा, त्या कुठल्या पद्धतीने करता येईल त्या पद्धतीने तुम्ही खुरपणी करू शकता. जर तुम्ही खुरपणी कोळपणी करत असाल तर आपल्याला तण व्यवस्थापनाबद्दल आपल्याला थोडक्यात पाहूया. हे तण व्यवस्थापन जे आहे त्याच्यामध्ये फार महत्वाची गोष्ट आहे. अल्ट्राझिन जे आहे हे पन्नास टक्के वालं जे आहे हे तुम्हाला जर मिळालं तर पेरणी पूर्वी बी उगवण्यापूर्वीच आपल्याला जे आहे तिथं तणनाशक साधारणतः अल्ट्राझिन जे आहे पाचशे ग्रॅम अल्ट्राझिन दोनशे लिटर पाण्यात टाकून जमिनीवर फवारायचं आहे बी उगवण्यापूर्वी. पेरणीनंतर परंतु बी उगवण्यापूर्वी आपल्याला हे उगवणपूर्व तणनाशक वापरायचं आहे. आणि त्यानंतर जे आहे हे उगवणपूर्व तणनाशक वापरल्याच्या नंतर तुम्ही फवारणी केल्याच्या नंतर जे आहे तणनाशकाची मग आपल्याला जे आहे पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान तिथं कुठलीही आंतरमशागत कोळपणी खुरपणी आपल्याला टाळायची आहे. त्याच्यानंतर साधारणतः जर तुम्ही उगवण पश्चात जर फवारणीचं नियोजन करत असाल, पेरणी करून दिली त्यावेळेस आपल्याला सहज घाई गडबडीत आपण जर पेरणी केली पण उगवण पश्चात जर तणनाशक वापरायचं असेल तर तिथं आपण टू फोर डी जे आहे अठ्ठावन्न टक्केवाला टू फोर डी तुम्ही चाळीस ते पन्नास मिली प्रतिपंप घेऊन तुम्ही सहजरित्या फवारणी करू शकता. फक्त पेरणी करत असताना आपलं फवारणी करत असताना जे आहे साधारणतः पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला फवारणी करायची आहे.
त्यानंतर पाणी व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापनामध्ये सुद्धा एक महत्वाची गोष्ट आहे. बाजरी हे पीक कोरडवाहू पीक असून म्हणजे असले तरी सुद्धा जे आहे याला पाणी देणं गरजेचं आहे. बाजरी हे पीक जे आहे कोरडवाहू पीक जरी असेल तरी आपल्याला याला पाणी देणं गरजेचं आहे. मग त्याच्या काही नाजूक अवस्था येतात, या नाजूक अवस्थेमध्ये आपल्याला पाण्याचा ताण पडू द्यायचा नाही. मग सगळ्यात पहिले जे आहे एक तर आहे पीक पोटऱ्यात असताना, दुसरं फुलोऱ्यात असताना आणि तिसरं दाणे भरताना. या तीन अवस्थेमध्ये शक्यतो जर आपल्याकडे सिंचनाची व्यवस्था असेल तर याला सिंचन या अवस्थेत तरी ताण पडू देऊ नका. सिंचनाची व्यवस्था असेल तर सिंचन करून घ्या. त्याच्यानंतर रोगाबद्दल जर सांगायचं जर झालं तर याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला मी तुम्हाला सांगितलं आरगट आणि गोसावी रोग तर याच्यात प्रामुख्याने येतात आणि एक तांबेरा, हे असे तीन रोग येतात. तर आपण सगळ्यात पहिले गोसावी रोगाबद्दल पाहूया. पाण्याच्या खालच्या बाजून पाण्याच्या खालच्या बाजूला पांढरी बुरशी दिसते आणि पुढे पान जे आहे पिवळं पडून त्याला कणीस येत नाही. तुम्ही जर पाहिलं तर सगळ्यात पहिले जे आहे एकतर पान पिवळं पडते आणि नंतर जे आहे त्याला कणीस सुद्धा लागत नाही किंवा भुरकट भुरके कणीस पडल्यासारखे ते मधातच दिसतात. तर याच्या नियंत्रणासाठी जे आहे पेरणीपूर्वी बियाणाला जे आहे बीज प्रक्रियेमध्ये रिहाय चार मिली अधिक जोरमेट जे आहे तीन मिली लावूनच बीज प्रक्रिया करा. हा जो रोग टाळायचा असेल तुम्हाला तर बीज प्रक्रिया करणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यानंतर रोगग्रस्त जर झाडे जर तुम्हाला दिसत असाल तर ते तिथं उपटून नष्ट करून टाका. हे झाला गोसावी रोग. त्यानंतर आरगट रोगाबद्दल जर सांगायचं जर झालं तर कणसातील दाण्यांच्या जागी जे आहे आपल्याला मधल्या टप्प्यामध्ये चिकट द्रव्य निघाल्यासारखा दिसतो, म्हणजे तो मध्यासारखा असतो. मध मध जे येते त्यासारखा असा एकदम चिकट द्रव्य त्याच्यातून बाहेर पडतो आणि बाहेर पडल्यानंतर जे आहे तो काळा आणि नंतर कडक पडतो. त्यामुळे कळी कणीस जे आहे एकदम काळपट किंवा एकदम करड्या रंगाचं जे आहे ते पडल्यासारखं आपल्याला तिथं आढळते. याच्या नियंत्रणासाठी पेरणीपूर्वी जे आहे बियाण्याला वीस टक्के मिठाच्या द्रावणात बुडून वरील तरंग <coughs> पेरणीपूर्वी बियाणे बियाणे वीस टक्के मिठाच्या द्रावणात बुडून आपल्याला तरंगणारे हलके बियाणे जे आहे काढून बाजूला करायचे इथं. एकदम बऱ्यापैकी आपण कापसामध्ये सुद्धा इथं प्रयोग केला होता की जे एकदम हलके बियाणे असतात ते टरफल वगैरे न उगवण शक्ती होणारे असे बियाणे किंवा रोगट ते बियाणे आढळतात. तसंच हे सुद्धा वीस टक्के जे आहे मिठाच्या द्रावणात जर बुडून वरे तरंगलेले दाणे जर बाजूला करून टाकले आणि खालचं बियाणं जर तुम्ही वापरलं तर ते रोगग्रस्त बियाणं आणि एकदम मजबूत बियाणं तुम्हाला ते आढळलं. त्याच्यानंतर कणीस बाहेर पडताना दहा ते बारा दिवसाच्या दर अंतराने जे आहे पिक्सल किंवा मँकोझेबची फवारणी करणं हे आपल्याला गरजेचं आहे. ज्यावेळेस कणीस बाहेर पडते त्यावेळेस तुम्ही पिक्सल किंवा मँकोझेब हे प्रतिपंप घेऊन आपल्याला याची फवारणी करणं गरजेचं आहे. हे झालं आरगट. आणि तिसरा रोग म्हणजे ते म्हणजे तांबेरा. पानावर जे आहे तांबडे तुम्हाला तिथं डाग पडलेले दिसतात. त्याला जर रस्ट म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, त्याला जर आपण हाता हातांचा म्हणजे त्याच्यावर हात फिरवला किंवा जर पानाला जर हात लावला तर आपल्या हाताला सुद्धा एकदम इटकरी रंगाचे तुम्हाला तांबडे डाग तुम्हाला तिथं दिसतात. याच्या नियंत्रणासाठी जे आहे आपल्याला प्रादुर्भाव जर दिसला तर त्यावेळेस जे आहे झेड अठ्याहत्तर जे आहे साधारणतः पंधरा लिटरसाठी तीस ग्रॅम आणि वीस लिटरसाठी चाळीस ग्रॅम घेऊन प्रतिपंप घेऊन आपण याची फवारणी करू शकतो. त्याच्यानंतर किडीबद्दल जर सांगायचं जर झालं तर सगळ्यात पहिले जे आहे तुमचं मक्का आहे, बाजरी आहे, त्याच्यानंतर ज्वारी आहे, या पिकाला जे आहे तुम्हाला कटवर्मचा प्रादुर्भाव सुद्धा मोठ्या प्रमाणात आढळते. ह्या अळी जर पाहतो म्हटलं वाढीच्या अवस्थेमध्ये रोपाच्या मधल्या कोमाला खाते, दिसलं वरती आलं की त्याला कट करून टाकते. त्यामुळे काय होते, त्यामुळे रोप तिथंच आपल्याला मरून पडलेले तिथं दिसतात. याच्या व्यवस्थापनासाठी जे आहे नियंत्रणासाठी वेळेवर पेरणी करावी. पेरणी करताना एकरी पाच किलो कार्बोफ्युरान थ्री जी मध्ये येते, ग्रॅन्युअल ज्याला म्हणतो दाणेदार कीटकनाशक, त्याला जे आहे साधारणतः आपल्याला बेसल डोस मध्ये जरी वापर केला चालते. कार्बोफ्युरान पाच किलो दाणेदार कीटकनाशक वापरणं आपल्याला गरजेचं आहे. त्याच्यानंतर अजून महत्वाच्या काही किडी येतात ज्यामध्ये तुम्हाला खोड पोखरणारी अळी सुद्धा आढळते याच्यामध्ये. त्याच्यानंतर फॉल आर्मी वर्म जी लष्करी अळी आहे ती सुद्धा आढळते आणि मावा सुद्धा आढळते. तर या सर्वच किडींच्या नियंत्रणासाठी जे आहे एक महत्वाचं तुम्हाला फवारणी व्यवस्थापन दिलेलं आहे. त्या फवारणी व्यवस्थापनाचं व्यवस्थितरित्या आपण अवलंब करावा आणि जर तुम्ही या पद्धतीने जर फवारणी व्यवस्थापन जर केली तर त्याच्यामध्ये कीड आला, रोग आला, हे सगळंच तिथं तुम्हाला व्यवस्थितरित्या नियंत्रणात होईल. त्यामुळं फवारणी व्यवस्थापन करत असताना पहिली फवारणी उगवणीनंतर साधारणतः वीस ते पंचवीस दिवसादरम्यान आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. त्यामध्ये रावडी पंधरा मिली किंवा रेज पंधरा मिली घ्या कीटकनाशकामध्ये, तिथं तुमचा मावा असो, अळी असो किंवा काही असो, हे तिथं नियंत्रणात येते. त्याच्यासोबत जे आहे रिफ्रेश घ्या, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ पन्नास मिली रिफ्रेश घ्या आणि झिंक ईडीटीए जे आहे हे तिथं तीस ग्रॅम घ्या आणि सोबत जे आहे बेस्ट स्टिकर पाच मिली. दुसरी फवारणी करायची आपल्याला साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर. त्याच्यानंतर त्यामध्ये कीटकनाशकामध्ये मस्केट घ्या चाळीस मिली, अधिक मस्केट किंवा पांडा सुपर घ्या, जास्त जर अळी नसेल तर सोबत पांडा सुपर घ्या. आणि फुटवे व्हावे, ग्रीनरी जास्त राहावी याच्यासाठी आपल्याला टॉपअप घ्यायचा आहे पन्नास मिली, अधिक झिंक ईडीटीए घ्यायचा आपल्याला तिथे तीस ग्रॅम आणि बेस्ट स्टिकर घ्यायचा आहे पाच मिली. आणि जर तिसरी फवारणी जर करण्याची आवश्यकता भासत असेल, गरज असेल तरच कीड पाहून कीटकनाशक आपल्याला तिथं फवारायचे आहेत. तिसरी फवारणी दिलेली आहे. हे जर खूप मोठ्या प्रमाणात जर लष्करी अळी आढळत असेल, आटोक्यात येत नसेल तर तिथं विटारा प्लस जे आहे पन्नास मिली घ्या किंवा इमान दहा ग्रॅम घ्या, अधिक भरारी सात मिली आणि बेस्ट स्टिकर जे आहे पाच मिली. भरारी जे आहे दाणा भरण्याच्या अवस्थेमध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता. मंडळी या पद्धतीने तुम्ही फवारणी वेळापत्रक करा. पाखरांच्या बंदोबस्तासाठी जे आहे या पिकांना जे आहे ज्वारी आणि बाजरी या पिकांसाठी सगळ्यात थोडंसं घातक जरी म्हणलं तरी हरकत नाही, त्याच्यासाठी सतत आपल्याला धावत राहावं लागते, ते म्हणजे पक्षी बंदोबस्त. तर याच्यासाठी जे आहे बरेचसे शेतकऱ्यांनी घरच्या घरी खूप सारे जुगाड केलेले आहेत. जर तुम्ही घरच्या घरी जर जुगाड करत असाल ते सगळ्यात चांगलं. किंवा तुम्हाला पाखरे प्रवर्धन फिल्म मिळतात, त्याला रिबीन मिळते, झिल्ली म्हणतो आपण, तर त्या झिल्लीचा जे आहे तिथं तुम्ही वापर जर केला, चारही बाजून जे आहे रुमाली गोट या या पद्धतीनं जर तुम्ही त्याला जर लावून दिला दोन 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 लाईनी, ते हवा आली की फर फर वाजत राहते. तर या पद्धतीनं तुम्ही त्या पाखराचं व्यवस्थापन सुद्धा तिथं करणं अत्यंत आवश्यक आहे. तर मंडळी, हे होतं आपलं बाजरा संपूर्ण व्यवस्थापन. इथंच थांबतो, रजा घेतो आपली. धन्यवाद.